नमस्कार मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना मार्च पेड इन एप्रिलचा पगार मिळण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. सर्वांना सातव्या वेतन आयोग लागू झालेला आहे आणि मार्चचा पगार हा सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळणार आहे व त्याची थकबाकीसुद्धा आपल्याला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मार्चचा पगार मिळण्याच्या पूर्वी आपल्याला काही कागदपत्र जमाजमा करायचे आहे, विवरणपत्र आपल्याला भरून द्यायचे आहे. ते काय आहेत याची इत्यंभूत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचाच मित्र नेपाळ वालदे. मित्रांनो, आपल्याला एक विकल्पाचा नमुना वेतन निश्चितीचे विवरणपत्र हे आपल्याला भरून द्यायचे आहेत, ते या प्रकारचे आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा विवरणपत्र PDF स्वरूपात हवा असल्यास खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून तो डाउनलोड करू शकता व स्वतः तुम्ही बघू शकता आणि याचे प्रिंटसुद्धा काढू शकता. तर मित्रांनो, बघून घेऊया की हा आपल्याला विवरणपत्र वेतन निश्चितचे विवरणपत्र कशा पद्धतीने भरून घ्यायचे आहेत. मित्रांनो, इथे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की ज्यांना 1 जानेवारी 2016 पासूनच ज्यांना विकल्प भरून द्यायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ अवश्य बघावा, तुम्हाला याची सर्व माहिती इथं मिळू शकेल. तर मित्रांनो, एक या प्रकारचा हा जोडपत्र आहे, तुम्ही हा बघू शकता. तर मित्रांनो, यामध्ये एकूण 1 ते 18 अनुक्रमांक दिलेले आहेत. ते प्रत्येक अनुक्रमांक कशा पद्धतीने भरायचे, माहिती कशी भरायची याची इत्यंभूत माहिती आज आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम मित्रांनो बघूया क्रमांक 1 कार्यालयाचे नाव. याच्यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की तुम्ही ज्या कार्यालयामध्ये कार्य करत आहात त्या कार्यालयाचे नाव तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे कार्य करत असल्यामुळे इथे मी माझ्या शाळेचं नाव लिहिणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2 शासकीय कर्मचाऱ्यांचे नाव. यामध्ये मित्रांनो आपलं नाव इथे टाकायचं आहे, इथे मी माझं नाव टाकतो आहे. क्रमांक 3, मित्रांनो क्रमांक 3 मध्ये एकूण 2 भाग आहेत, अ आणि ब. आपण अ भाग बघूया. दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी ज्या पदावर वेतन निश्चिती करायची आहे त्याचे पदनाम. तुम्ही ज्या पदावर सध्या स्थित आहात त्या पदाचे तुम्हाला पदनाम लिहायचं आहे. माझा पदनाम प्राथमिक शिक्षक असल्यामुळे मी प्राथमिक शिक्षक असे लिहेन. त्यानंतर ब आहे कायम किंवा स्थानापन्न, सबस्टिट्यूट ऑफेन्सिटिंग, म्हणजे तुम्ही कायम आहात की कसे आहेत याचा सुद्धा इथे उल्लेख करायचा आहे. मी कायम कर्मचारी असल्यामुळे मी इथे कायमचा उल्लेख करणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, यामध्ये असुधारित वेतन संरचना, वेतन बँड आणि ग्रेड वेतन किंवा वेतन श्रेणी. मित्रांनो, यामध्ये लक्षात घ्यायची गोष्ट आहे की आपल्याला 6व्या वेतन आयोगानुसार आपल्याला पे बँड कोणता दिलेला आहे तो इथे टाकायचा आहे. यामध्ये वेतन आयोग प्रमाणे 6व्या वेतन आयोगाप्रमाणे पे बँड 1, पे बँड 2, पे बँड 3 असे बरेच पे बँड दिलेले आहेत. इथे मी पे बँड 1 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे 2800 हा पे बँड मी इथे टाकलेला आहे. मित्रांनो, ज्यांचा पे बँड 2 9300 किंवा 34,800 आहेत त्यांनी तो आपला तो पे बँड टाकायचा. तुमचा जो लागू असेल तुम्ही तो पे बँड इथे लावू शकता. माझा पे बँड हा 5200 ते 20,200 आणि ग्रेड पे 2800 असल्यामुळे मी माझा पे बँड तो इथे लिहिणार आहे. तर मित्रांनो, पाचवा आहे 1 जानेवारी 2016 रोजी असलेली विद्यमान वित्तलब्धी. म्हणजेच आपल्याला सहाव्या वेतन आयोगानुसार 1 जानेवारी 2016 रोजी मिळणारे विद्यमान वेतन याच्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे. यामध्ये एकूण 3 भाग दिलेले आहेत, अ, ब आणि क. आपण अ भाग जाणून घेऊया. मूळ वेतन, वेतन बँडमधील वेतन अधिक ग्रेड वेतन किंवा अनुदेय श्रेणीतील मूळ वेतन. यामध्ये मित्रांनो आपल्याला बेसिक पे, ग्रेड पे आणि एकूण त्याची बेरीज हे लिहायची आहे. जसा माझा बेसिक पे आहे 9620, ग्रेड पे आहे 2800, या दोघांची बेरीज केल्यानंतर माझा मूळ पगार होतो आहे 12,060, तो मी इथे 12,060 इथे टाकणार आहे. त्यानंतर बघूया ब, दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी मंजूर महागाई भत्ता. तर 1 जानेवारी 2016 रोजी मला जो मंजूर महागाई भत्ता होता, महागाई भत्ता जो मला माझ्या वेतनाला लागू होता तो महागाई भत्ता इथे मला टाकायचा आहे. मला 15,075 रुपये महागाई भत्ता असल्यामुळे तो मी इथे टाकलेला आहे. त्यानंतर 3 आहे एकूण वित्तलब्धी, म्हणजेच एकूण मिळणारे वेतन. तर मित्रांनो लक्षात घ्यायचे आहे की आपल्याला यामध्ये अ आणि ब या दोघांची बेरीज इथे करायची आहे. म्हणजे बेसिक आणि ग्रेड पे यांची बेरीज असलेली 12,060 रुपये आणि महागाई भत्ता 15,075, तर यांची बेरीज मला इथे टाकायची आहे, ती आहे 27,135 रुपये. तो वेतन मी इथे क्रमांक 3 क मध्ये मी इथे याचा उल्लेख केलेला आहे. नंतर आपण बघूया 6, असुधारित वेतन संरचनेतील दिनांक 1 जानेवारी 2016 लगत पूर्वीचे मूळ वेतन, वेतन बँडमधील वेतन अधिक ग्रेड वेतन किंवा अनुदेय श्रेणीतील मूळ वेतन. मित्रांनो, सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे आपला जो मूळ वेतन आहे म्हणजेच बेसिक अधिक ग्रेड पे या दोघांची बेरीज इथे आपल्याला ॲड करायची आहे, लिहायची आहे. तर मला 1 जानेवारी 2016 रोजी मला जो वेतन होता तो आहे 12,060 रुपये, त्याचा मी इथे उल्लेख केलेला आहे. त्यानंतर अनुक्रमांक 7 आहे. अनुक्रमांक 4 येथील असुधारित वेतन संरचना, वेतन बँड आणि ग्रेड वेतन किंवा वेतन श्रेणीशी समकक्ष वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर. मित्रांनो, आपल्याला अनुक्रमांक 7 हा भरण्याकरिता आपल्याला मॅट्रिक्स टेबलची आवश्यकता आहे. मित्रांनो, खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मॅट्रिक टेबलची सुद्धा लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून तो मॅट्रिक्स टेबल डाउनलोड करून याची माहिती भरू शकता. मित्रांनो, मॅट्रिक्स टेबल अत्यंत आवश्यक आहे, याच्याशिवाय तुम्ही ही माहिती भरू शकत नाही. अनुक्रमांक 6, 7, 8, 9 आणि 10 हे यांची संपूर्ण माहिती भरायला आपल्याला मॅट्रिक्स टेबलची नितांत आवश्यकता लागणार आहे. तर मित्रांनो जाणून घेऊया की टेबलमधली जी रक्कम आहे ती रक्कम आपल्याला शोधायचा आहे आणि त्याचा लेवल आपल्याला शोधायचा आहे. तर मित्रांनो आपला जो 1 जानेवारी 2016चा जो वेतन होता 12,060 रुपये, त्याला 2.57 गुणल्यास आपल्याला जी रक्कम येणार आहे ती रक्कम मॅट्रिक्स टेबलमध्ये शोधायची आहे आणि त्याचा लेवल आपल्याला इथे लिहायचा आहे. जसं 12,060 रुपयाला मी 2.57 गुणल्यास माझा वेतन येणार आहे 30,994 रुपये. तर मी माझ्या मॅट्रिक्स टेबलमध्ये 30,994 हे वेतन कोणत्या लेवलमध्ये येत आहे मी ते शोधणार आहे आणि त्याप्रमाणे तो वेतन इथे लिहिणार आहे. तर तो माझा मॅट्रिक्स टेबलमधला माझा पे बँड आणि स्केल जो आहे तो मी इथे लिहिणार आहे. तो आहे माझा S10 आणि लेवल आहे 3, ती मी इथे लिहिणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघून घेऊया अनुक्रमांक 8. अनुक्रमांक 6 येथील मूळ वेतनास 2.57 गुणून येणारी रक्कम. तर मित्रांनो अनुक्रमांक 6 मध्ये जी माझी जो 1 जानेवारी 2016चा जो बेसिक होता 12,060 रुपये, त्या बेसिकला 2.57 गुणल्यास माझा जो वेतन येत आहे तो आहे 30,994 रुपये, तो मी इथे टाकलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जाणून घेऊया 9. अनुदेय वेतन स्तराच्या सेलमधील अनुक्रमांक 8 येथील रकमेइतकी अथवा त्यापुढची रक्कम. मित्रांनो सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे आपला जो रक्कम दिलेला आहे तो याच्यामध्ये आपण टाकायचा आहे. ती रक्कम आहे माझी 30,994 रक्कम. ही रक्कमसुद्धा आपल्याला त्या मॅट्रिक्स टेबलमध्येच शोधायची आहे आणि तिथूनच आपण ती लगतची रक्कम यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर जाणून घ्या अनुक्रमांक 10. अनुक्रमांक 9 नुसार येणारे मूळ वेतन. तर मित्रांनो जो आपला जो वेतन होता तो 30,994 रुपये होता, परंतु ही रक्कम आपल्याला पूर्णांकात घ्यायची आहे आणि ते आपल्याला मॅट्रिक्स टेबलमध्ये शोधायची आहे. ते तरी रक्कम असेल माझी 31,000 रुपये. ही 31,000 रुपये रक्कम एवढी मी अनुक्रमांक 10 मध्ये टाकलेली आहे. त्यानंतर 11, 12, 13, 14 आणि 15. मित्रांनो हे 5 कॉलम आपल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना लागू नाही आहेत, त्यामुळे आपण हे 5 जे कॉलम आहेत 11, 12, 13, 14 आणि 15 हे सर्व कॉलम आपण निरंक ठेवणार आहोत. मित्रांनो लक्षात घ्या की जे कर्मचारी त्याच पदावर स्थित आहेत, तीच वेतन श्रेणी घेत आहेत, त्यांच्यासाठीच हा आपण हा व्हिडिओ बनवला आहे आणि त्यांच्यासाठीच आहे. ज्यांचे वेतन हा बदल झालेला आहे, त्यांना एक स्तर लागलेला आहे असेल किंवा त्यांच्या वेतनामध्ये काही वाढ झालेला असेल, त्यांनी ही माहिती भरू शकतात. मित्रांनो आपल्याला ही माहिती निरंक द्यायची आहे. त्यानंतर बघूया आपण अनुक्रमांक 16.
दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी सुधारित वित्तलब्धी. मित्रांनो, लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे की आपला जो 1 जानेवारी 2016 रोजीचा जो बेसिक आहे 12,060 रुपये, त्याला आपण 2.57 गुणल्यास आपला जो मूळ बेसिक येतो आहे तो बेसिक इथे आपल्याला लिहायचा आहे. तो माझा बेसिक आपण पूर्णांकात घेतले असल्यामुळे तो 31,000 आलेला आहे, तो मी 31,000 यामध्ये टाकणार आहे. मित्रांनो, यामध्ये एकूण 3 भाग दिलेले आहेत. पहिला आहे अ सुधारित वेतन म्हणजे रिवाइज्ड पेमेंट, दुसरा आहे ब महागाई भत्ता दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी 0 सुधारित दराने, आणि तिसरा आहे क एकूण वित्तलब्धी. तर मित्रांनो, आपण बघूया असुधारित वेतन म्हणजे मी माझ्या इथं जो सुधारित वेतन आहे सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे तो इथे मी टाकणार आहे, तो आहे 31,000 रुपये. त्यानंतर ब महागाई भत्ता. मित्रांनो, लक्षात घ्यावयाची गोष्ट अशी की दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी सातव्या वेतन आयोगाप्रमाणे महागाई भत्ता हा 0% होता, तर आपल्याला तो 0% इथे नोंदवायचा आहे. त्यानंतर एकूण वित्तलब्धी म्हणजे अ आणि ब यांची बेरीज आपल्याला इथे नोंदवायची आहे. महागाई भत्ता हा 0 असल्यामुळे आपली बेरीजसुद्धा ही 31,000 एवढीच येणार आहे. मित्रांनो, त्यानंतर 17 आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे पुढील वेतनवाढीचा दिनांक. मित्रांनो, हा आपल्याला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक ही माहिती भरायची आहे, कारण की आपल्याला एकूण 3 वर्षाची मिळणारी थकबाकी या मुद्द्यावरच मिळणार आहे. तर तो याप्रमाणे आहे. पुढील वेतनवाढीचा दिनांक नियम 10 आणि वेतनवाढीनंतरचे वेतनवाढीचा दिनांक, वेतन मॅट्रिक्समधील अनुदेय वेतन स्तरामध्ये वेतनवाढीनंतरचे वेतन. तर यामध्ये आपल्याला दरवर्षी वेतनवाढीनुसार आपल्याला स्केल कशी लागलेली आहे, वेतनवाढीनुसार आपल्याला पगार किती झालेला आहे त्याची इथं नोंद करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला पहिली वेतनवाढ लागलेली आहे 1 जुलै 2016 रोजी, त्यामध्ये स्केल आहे S10 आणि स्तर आहे 4 आणि माझा एकूण पगार झाला होता त्यावेळेस 31,900 रुपये. त्यानंतर दुसरी वेतनवाढ आहे 1 जुलै 2017 रोजी, मला स्केल आहे S10 आणि स्तर आहे 5 आणि पगार माझा झालेला आहे त्यावेळेस 32,900 रुपये. त्यानंतर तिसरी वेतनवाढ लागलेली आहे 1 जुलै 2018 रोजी, त्यामध्ये स्केल मित्रांनो इथं बदललेली आहे, ती झालेली आहे 11 झालेली आहे लेवल आणि स्तर आहे 6 आणि त्यावेळेस माझा पगार झाला आहे 33,900 रुपये. तर मित्रांनो, वार्षिक वेतनासाठी ह्या मॅट्रिक्स टेबलमध्ये आपल्याला त्या रकमा शोधायच्या आहेत आणि त्यानुसार आपली लेवल याच्यामध्ये आपल्याला लावायची आहे. मित्रांनो, मॅट्रिक्स टेबल अत्यंत या गोष्टीसाठी आवश्यक आहे, त्यामध्येच आपल्याला ह्या रकमा सर्व शोधायच्या आहेत. याप्रमाणे आपल्याला एकूण 3 वार्षिक वेतनवाढ यामध्ये आपल्याला लावायची आहेत. त्यानंतर जी माझी येणारी रक्कम आहे 33,900 रुपये, या वेतनावरच आपल्याला महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता व इतर सर्व गोष्टींचा ॲड करून आपल्याला मूळ पगार यामध्ये मिळणार आहे.
त्यानंतर आहे 18 इतर अनुषंगिक माहिती. मित्रांनो, यामध्ये आपल्याला कोणतीच माहिती भरायची नाही आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिनांक टाकून कार्यालय प्रमुखाच्या पदनाम, स्वाक्षरी, सही शिक्क्याशी, सही आणि शिक्क्यानिशी आपल्याला हे आपल्या कार्यालयाला सादर करायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला या प्रकारे विकल्प भरून द्यायचा आहे. या प्रकारे आपल्याला वेतन निश्चितीचे विवरणपत्र भरून द्यायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुम्ही नक्कीच आपला स्वतःचा विवरणपत्र भरून देऊ शकाल याची मला खात्री आहे. मित्रांनो, काही शंका लागल्यास खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही त्या शंका लिहू शकता. मी त्यांच्या योग्य तो माहिती देण्याचा प्रयत्न करेन, तुमच्या शंका सोडवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर खाली दिलेल्या थंब बटनावर क्लिक करून लाईक करा. मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. अशाच नवीन नवीन माहितीकरिता माझा Techno Shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता परत भेटूया नवीन एका चांगल्याशी माहिती घेऊन एक छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.